हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आहे मंगळवार आणि आता वाजले 10 वाजलेलं आहे आणि इकडं आमचं काम चाललेलं आहे. घरातलं काम सगळं आवरलं आहे. बघा, धुणं पण झालेलं आहे. 9ला म्हणजे पाणी आलेलं आहे. इकडं धुणं, ताई धुणं धुतली, मी आता सगळं स्वयंपाक आवरलं. इकडं चाललं आहे काम. हे बघा काय आहे, मिक्स केलेलं आहे बघा. युरिया टाकायचा आहे आणि DAP दोन्ही मिक्स करून टाकायचं आहे. थोडं थोडं टाकायला लागलं. इकडं पाणी पण सोडलेलं आहे. चल पवन, ते खुरपं घ्या पवन कुठं. आणि आता वरणा पण थोडं राहिलं घालायचं, ते पण आता घालायला लागलोय. ताई येता येत आहे बघ, ए पवन, चला चाललंय आता आम्ही शेतातलं कामाला. पाणी पण सुरू आहे इकडं. बाबा आज पाणी सोडलेलं आहे, कारण दादा गेल्यात गावाला, म्हणजे रेशन आणायचं आहे, त्यामुळे गेलेले आहेत दादा. आणि इकडे चाललंय बघा. तिकडं पाणी सोडलेलं आहे बाबा. हे बघा, पाणी चालू आहे. सकाळी 9ला लाईट आलेला आहे. आणि इकडं ताई सुरू पण केलेलं आहे. चला आम्ही पण घालतो. हे बघा वरणा इकडं ते घालून झाल्यानंतर हे ह्यातलं वरणा परवा आम्ही कवळं आहे म्हणून सोडलं होतं, ते सगळं बी भरलेलं आहे, ते पण काढायचं आहे. पहिले हे घालून मोकळं करतो. आमचं पवनचं काम चाललेलं आहे बघा काय. हे बघा, थोडं थोडं टाकायचं आहे, ते टाका लागलं आहे. इकडं वरणा घालून झालेलं होतं आणि इकडं आम्ही आलो वरणा काढायला. आणि कुठंतरी एक एक राहिलं होतं, म्हणजे लय कवळं होतं ते सोडलेलं आम्ही, ते सगळं काढायला लागलो आहे. आणि आजचं वातावरण कसं, असं पाऊस येतं आहे का असं वातावरण झालेलं आहे. आभाळ भरून आलेलं आहे आणि काही जास्त निघलेलं नाही आहे, म्हणजे थोडंसं निघलेलं आहे, तेच काढायला लागलो आहे. आणि ताई जाणार होते, मग दादा लवकरच येणार आहे, आल्याबरोबर दादा जाणार आहे. आणि इकडं आम्ही थोडा लागलो आहे वरणा. ते वरणा काढलेलं तुम्हाला मी दाखवलेलंच नाही आहे, जास्त निघलेलं नाही आहे, थोडंसं म्हणजे 10 किलोभर तेवढंच निघलेलं आहे. आणि आता पुढचं म्हणजे पुढच्या पिकाला पण जेवढं निघते निघते.
इकडं वरणा काढून झालेला आहे आणि दुपारचं जेवण पण झालं सगळ्यांचं. आणि वरणा घेऊन गेले दादा. दादा गावाला गेले होते, येऊन वरणा घेऊन गेलेला आहेत. थोडं म्हणजे 10 किलो तेवढंच निघलेलं आहे, तेवढंच घेऊन दादा गेल्यात. ताई आहेत बाहेर. आणि इकडे मी करायला लागले एक मस्त रेसिपी. इकडे बघा काय आहे, चुरमुरा. चुरमुऱ्याचे लाडू करणार आहे आज. चला रेसिपीला सुरू करूया. इकडे घेतलं आहे चुरमुरा आणि गूळ आणि इकडे शेंगदाणा. शेंगदाणा भाजून घेतलेला आहे आणि साल सगळं काढलेलं आहे.
इकडं मस्त चुरमुऱ्याचा लाडू तयार झालेला आहे. चला कसं झालेलं आहे दाखवतो तुम्हाला. हे बघा, बघा आमचं चुरमुऱ्याचा लाडू हिरवा आणि केसरी कलर जरा टाकलेलं होतं आणि मस्त कलर आलेला आहे. बघा चुरमुऱ्याचा लाडू कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चला मस्त लाडू तयार झालेला आहे, खायला पण तयार आहे, करून पण झालेला आहे. या तुम्ही पण लाडू खायला. मी तुम्हाला एक लाडू मोडून दाखवतो. हे बघा, ती मऊ झालेला आहे, खायला पण मस्त छान झालेला आहे. आता सगळी बाहेर आहेत, संध्याकाळी त्यांना सगळ्यांना खायला देतो. आणि आता वाजले 4, लाडू करत करत वाजले 4. चला आता संध्याकाळचं भांडी बाहेर आहे, ताई घासा लागल्यात आणि माझं काम पण इकडचं आवरले. मी सगळं इकडचं लोटून काढतो, ताई भांडी घासायला लागल्यात आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण आहे.